तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र आरक्षित करण्यात आहे खरं मी आरक्षणाचं मनोपूर्वक स्वागत करतो आणि जळगाव महापालिकेत ओबीसी महिला आरक्षण निघालेलं आहे आणि आज महायुतीमध्ये पाहिलं असेल तर आणि विशेष भारतीय जनता पार्टीमध्ये कोणते आरक्षण निघालं असलं तर आमच्या सर्व आरक्षणाचे कॅन्डिडेट आमच्याकडे होते आणि आता सुद्धा ओबीसी जवळजवळ जो जो आठ ते नऊ महिला आमच्या ओबीसी निवडून आलेल्या आहे त्याच्यामध्ये त्याच्यामुळे नक्कीच स्वागतार्थ आरक्षण निघालेलं आहे आमचं आणि या माध्यमातून शेवट विकास करणं महत्त्वाचं आहे की जळगाव शहराचा सार्वजनिक विकास कसा करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत महापौर पदासाठी म्हणता क्रायटेरिया असं आहे की थोडी सिनेटी पाहिलं जाईल किंवा तिसऱ्यांदा कोण कोण निवडून आलेलं आहे आणि सर्व आमचे नेते सर्व बसून कोर कमिटी याच्यातून निर्णय घेतला जाईल आणि मग चर्चा होऊन त्याच्यातून मार्ग काढतील त्याच्यातून भाजपाच्या असं होत नाही ते सांगतो की पहिले सिनेटीला दिलं जाईल वर्षानुवर्ष काम करणाऱ्या प्राधान्य दिलं जाईल की सहा सहा महिन्याचं असेल असेल नाही सहा तर नाही पण कमीत कमी अडीच वर्ष असेल तर दोन तीन असं जर काही करण्याचा प्रयत्न असेल तर खरं मागच्या वेळेलाही बघा तुम्ही आम्ही दोन वेळेला दिलं दोन हजार अठरा आल्यानंतर अडीच अडीच वर्षात आम्ही दोन वेळेला दोन लोकांना संधी दिली त्याच्यामध्ये स्वतः सीमा बोळी होते त्यांचा बारा चौ तेरा चौदा महिन्यात राजीनामा देऊन आपण भारतीयताई ताई सोनवण्याला आपण संधी दिली तर असा प्रयत्न केला जाईल संघटनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न असेल त्याच्यातून जातीय समीकरण कसं सांगण्याचा प्रयत्न नाही आता आ, सर्वे उन, ते सर्व मिळून ठरवूनच आमच्या पक्षामध्ये काही एकट्याला अधिकार नसतात सर्व मिळून बसून चर्चा होऊन त्याच्यातून मार्ग निघेल वर्षासाठी वर्षामध्ये किती पाहायला तसं नाही मी असं सांगू शकत नाही एकटा मी कार्यकर्ता आहे सर्व मिळून बसून ठरवतील काय करायचं कधीपर्यंत कधीपर्यंत हे आता तारखा कार्यक्रम लागेल महापौरचा कार्यक्रम लागल्यानंतर त्याच्या अगोदर ठरू दोन दिवस कार्यक्रम लागल्यानंतर नाही आता आरक्षण निघालं आता बोलू सर्व ठरवतील सर्व मिळून ठरवू